हदगाव विधानसभेच्या उमेदवारीसाठी डॉक्टर रेखा चव्हाण यांचे स्वपरिचय पत्र पक्ष निरीक्षकाकडे दाखल. आगामी काही दिवसात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हदगाव येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला अखिल भारतीय काँग्रेस कमिटी कडून नियुक्त केलेले राज्यातील लोकसभा निरीक्षक आमदार टी राम मोहन रेड्डी तसेच समन्वयक तातुभाऊ देशमुख यांचे विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांच्या उपस्थितीमध्ये विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे सर्व इच्छुक उमेदवारांनी आपले स्वपरिचय पत्र पक्ष निरीक्षकाकडे दाखल केले आहे. हदगावमधून काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्हा महिला काँग्रेसच्या प्रभारी जिल्हाध्यक्षा डॉक्टर रेखाताई चव्हाण यांनी आपल्याला हदगाव हिमायतनगर मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी म्हणून स्वपरिचय पत्र पक्ष निरीक्षकाकडे दाखल केले आहे. तर पाहूया रेखाताई चव्हाण माध्यमांशी बोलताना काय म्हणाल्या.
पक्षाची आढावा बैठक झाली, कशा पद्धतीने झाली आणि कोण कोण उपस्थित होते, काय सांगा?
आज जी पक्षाची नांदगाव येथे हिंगोली विधानसभा लोकसभेतील 6 विधानसभेची या ठिकाणी बैठक झाली आणि त्या ठिकाणी या बैठकीमध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवाराला आपला आपला रेज्यूम म्हणजे बायोडाटा देऊन आपलं म्हणणं काय आहे हे मांडण्याची या ठिकाणी त्यांनी आम्हाला संधी दिली. आणि मी हदगाव हिमायतनगर विधानसभेसाठी इच्छुक म्हणून त्या ठिकाणी माझा रेझ्युम त्यांना दिला आणि मला उमेदवारी द्यावी असा मी त्यांना आग्रह केला.